श्री स्वामी समर्थ. प्रपंचाच्या गडबडीत परमार्थ साधावा. कोर्टातील शपथ ज्याप्रमाणे लोक खरी मानत नाहीत, त्याचप्रमाणे परपंचात काही लोक लबाडीने वागतात आणि त्याला हा व्यवहार आहे असे म्हणतात. हा काही नेटका परपंचा नव्हे. परपंचात जर समाधान झाले नाही तर तो नेटका नाही झाला. परपंचाची दिशा ज्याची चुकली त्याने काही परमार्थ साधला. ज्याला परपंचा करता येत नाही त्याला बुवापणाही नाही करता येणार. कर्ज फार झाले म्हणून परपंचा सोडला, यात कोणता स्वार्थत्याग आहे? परपंचाचा त्याग केला म्हणजे काय केले? तर जंगलात जाऊन बसला. थंडी वाजू लागली तेव्हा काट्या गोळा करून शेकोटी केली, जागा साफ केली, तुळशी लावल्या, झोपडी बांधली. पण भिक्षेला जाताना झोपडीची काळजी केली. तर मग घरादाराने काय केले होते? परपंचाचे बंधन सुटावे लागते. जबरदस्तीने सोडून कुठे सोडता येते? हा परपंचा, हा संसार जर भगवंतानेच उत्पन्न केला आहे तर तो कोणाला तरी सुटेल काय? जो आसक्तीच्या आश्रयाखाली राहतो त्याला संसार आहे असे समजावे. तुकोबांना आणि ज्ञानेश्वर महाराजांना सुद्धा संसार परपंचा होता, पण त्यामध्ये त्यांची आसक्ती नव्हती म्हणून त्यांना तो बांधला नाही. टेन्शन घेतल्यावर परमार्थ करू हे म्हणणे बरोबर नाही. या गडबडीतच, परपंचाच्या झटापटीतच परमार्थ साधावा. सावधानता कशाची ठेवायची? तर मी जन्माला आलो तेव्हा जे कबूल केले ते करण्याची सावधगिरी ठेवायची. परपंचा करताना लक्ष भगवंताकडे ठेवा. विषयात गुंग झालो, भगवंताचा विसर पडू लागला, ही संधी साधावी आणि त्यावेळी भगवंताचे स्मरण ठेवावे. आपण विषयाला जसे शरण गेलो तसे भगवंताला शरण जावे. चित्त शुद्ध करून विचार करावा आणि मी विषयाला किती शरण गेलो हे पाहावे. विषयापासून वेगळे व्हावे म्हणजे हे पाहता येते. व्यसनी माणसाने व्यसनापूर्वी मी कसा वागत होतो याचा विचार करावा. मारुतीरायांच्या दर्शनाला पूर्वी मी जात होतो. आता विषयात त्याची आठवणही येत नाही. याला काय करावे? नोकरीत नाही का तुम्ही वरिष्ठांना शरण जात? मग जे पोटाकरता करता ते भगवंताकरता का नाही करीत? भगवंताला शरण जाणे सर्वात सोपे आहे. त्याला निराळ्या कोणत्याही वस्तूची जरुरी नाही लागत. माझ्या मनात येईल तेव्हा भगवंताला शरण जाता येईल. भगवंताला शरण जाणे म्हणजे मी त्याचा झालो असे म्हणणेच होय. मी रामाचा झालो. जे जे होते ते राम इच्छेने होते असे जो म्हणतो त्याला निराळी सावधगिरी ठेवावी लागत नाही. परपंचाला माझी गरज आहे आणि मला भगवंताची गरज आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.